श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाच्या एक इच्छा पूर्ती करणारा हा मंत्र आहे. तुमची कोणत्याही प्रकारची इच्छा असू द्या, ती गणपती बाप्पाच्या कृपेने पूर्ण होईल जर हा मंत्र तुम्ही म्हटलात. पण हा मंत्र कधी म्हणायचा, कुठे म्हणायचा, कसा म्हणायचा ते सांगते. गणपती बाप्पाचा एक मंत्र जो इच्छापूर्ती करणारा तो मंत्र असा आहे, ओम नमो भगवते गजाननाय. या मंत्राचा रोज अकरा वेळा जप करावा. रोज जमत नसेल तर कमीत कमी दर मंगळवारी अकरा वेळा मंत्र म्हणण्याचा नियम करावा. या प्रकारे तुम्ही तुमच्या राहत्या घरातच या मंत्राचा रोज किंवा दर मंगळवारी नियमितपणे जप करत गेल्यास तर या मंत्राच्या पठणाने तुमची इच्छापूर्ती नक्की होईल. पण हा मंत्र किती दिवस म्हणायचा? हा मंत्र किमान आठ महिने तरी पठण करावा. या मंत्राच्या पठणाने इच्छा आकांक्षा गणपती बाप्पाच्या कृपेने पूर्ण होईल आणि आध्यात्मिक प्रगतीही होते. बोला गणपती बाप्पा मोरया.